कुठेच आहे का ऑफिसला? वनिता डोंगरे मॅडम कुठे आहेत?
येऊन.
बंद का ठेवलंय? वनिता डोंगरे मॅडम कुठे आहेत? वनिता डोंगरे
त्या नाही आहेत.
काय म्हणताय? कुठे आहेत? सुट्टीवर आहेत आज?
हां.
हा, नक्की सुट्टीवर आहेत का आज?
हो, काही लावायचं होतं.
का मला सांगा, सुट्टीवर आहेत, ड्युटीवर आहेत, कुठे आहेत? हालचाल रजिस्टर दाखवा त्यांचं.
नाही, त्या आता त्यांना रिलीव्ह केलेलं आहे.
अच्छा, मग हे काय? हा बोर्ड काढाय, बोर्ड काढायला पैसे लागणार तुम्हाला. टेंडर काढायचं का बोर्ड काढण्यासाठी?
नाही सर.
नाही नाही, काढा आता बोर्ड काढा, इमिजिएट बोर्ड काढा.
ए रवी, नाही नाही, काढा.
कोणाची जबाबदारी आहे? कोणाची जबाबदारी आहे?
नाही, काढा.
टेंडर काढायचं का निविदा काढायची का? तुम्ही बोगस कामं करता तसं कधी करायचं? बोगस अधिकारी सगळे जोड भरलेले तसे.
हॅलो, कुठे आहात?
जिल्हा भ्रष्टाचार अभियान कक्ष.
ते एक तर मॅडम
यांचं नाव काय मॅडम? जो मिसलीड करतात या, काय नाव आहे मॅडम? नाव काय आपलं?
करून घ्या, ते काढून देतो बोर्ड आज.
आज काय का? आज का?
अहो, काढून देतो आम्ही, मागितलं काढून. तुम्हाला काढता येत नाही?
आज का म्हणजे काय मुहूर्त आहे का कुठला? मुहूर्त आहे?
डोंगरे मॅडमचा.
नाही नाही, आता काढायचा.
हां हां, या.
कसला मुहूर्त आहे?
काढा काढा सर, काढा. लगेच सांगितलं, काढा.
सांगितलं ना, काढला पाहिजे ना लगेच.
ए रवी, रवीला फोन केला.
या लागलं अरे.
हे काढून देतो म्हणजे बोर्ड काढून देतो म्हणजे.
काढून देतो म्हणजे उपकार करता का तुम्ही माझ्यावर?
सर, मी काढतो.
नाही नाही, काढा.
मी स्वतः काढतो.
काढा ना मग. हो, शूटिंग करा. एक बोर्ड काढा, तुम्हाला टेंडर काढायचं का? पैसे काढायचे का तिकडे? का बोगस भरती दाखवायची, त्यातनं पैसे उचलणार टी ए डी ए मधले? हा नष्ट झाला पाहिजे हा.
नाही नाही,
तुमची ओएस कोण आहे?
पोहेसा ते बाहेर आहेत.
कुठे आहेत ते?
नाव काय?
काय नाव त्यांचं?
ट्रेनिंगला आहे, ट्रेनिंगला.
कसली ट्रेनिंगला?
अहो, नाव काय?
अरुण, अरुण.
त्यांचा ट्रेनिंगला गेलं तर हालचाल रजिस्टर दाखवा. कोणाकडे हालचाल रजिस्टर त्यांचं? रेकॉर्ड रेकॉर्डला असेल ना, ट्रेनिंगला जातोय म्हणून जाते पत्र. आपण ट्रेडिंग ट्रेडिंग पण चालतं ना इकडे ना. ऐका, शेअर मार्केट म्हटलं ट्रेडिंग या ऑफिसमध्ये चालतं. ऑफिसमध्ये आले लोक, ट्रेडिंग सुरू करतात दोन जण, ते नावं ओपन करतो मी नंतर. दिवसभर ट्रेडिंग चालते, सहा साडेपाच नंतर परत घरी. को- कोण हालचाल रजिस्टर दाखवा ना, कोणाकडे आहे ते? नाही, राहू दे ना, कधी लोकांना कळू दे ना भ्रष्टाचार कसा चाललाय तो. पूर्ण डिपार्ट सगळ्याच जिल्ह्यातलं सगळ्यात भ्रष्टाचारी खातं हे आहे, विभाग हा आहे.
कोण कोण म्हणते ती गर्दी कमी करा? कोण म्हणाले?
कोणाला गर्दीची अडचण आहे? काय टेंडर काढायचं गर्दीसाठी?
हा.
सीएससी मधली भरती दाखवतात, सीएससी.